राज्यातील 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायतींच्या निवडणुका जाहीर होण्यापूर्वीच राज्य मंत्रिमंडळानं मंगळवारी 21 महत्त्वाचे निर्णय जाहीर करून घोषणांचा धडाका लावला. त्याविषयी तब्बल 221 GRही सरकारकडून काढण्यात आलेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या बैठकीत विविध विभागांशी संबंधित महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. जनविश्वास अध्यादेशाला मान्यता, नवी तंत्रनिकेतन, मच्छीमारांच्या कर्जावरती व्याज सवलत यासह विविध निर्णय हे घेण्यात आलेत. अवघ्या काही तासांमध्ये सरकारचे 220हून अधिक GR हे काढण्यात आले. महापालिकांसह नगरपरिषद, नगरपंचायतींवर निधीची मुक्त उधळण करण्यात आली आहे. शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत 100 कोटींचा निधी जाहीर करण्यात आलाय, तर नानाजी देशमुख कृषी प्रकल्पासाठी 187 कोटींचा निधी मंजूर करण्यात आलाय. अतिवृष्टीग्रस्तांना रब्बी बियाणं खरेदीसाठी 3499 कोटींचा निधी हा जाहीर करण्यात आलाय, तर महापालिका, नगरपरिषदा आणि नगरपंचायतींना 5 ते 10 कोटींचा निधी देण्यात आलाय.